चला तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सर्वात प्रथम बातमी बघूया. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देणारच, मुख्यमंत्र्यांची घोषणा. अवकाळी पावसाचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून मदत करण्यात येईल, त्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. चला तर बघूया समोरची बातमी. पुन्हा अवकाळीचा फेरा, आता रब्बीलाही धोका. वातावरण बदलाचे 3 दिवसापासून तापमान कमी झालेले आहे. शिवाय उत्तरेकडून थंड वारा देखील वाहत आहे आणि ढगाळ वातावरण देखील आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यावर 637 कोटी जमा, पिकांच्या नुकसानीपोटी 6.5 लाख शेतकऱ्यांना मदत, विखेंची माहिती. मार्च 2023 मध्ये अवेळी पावसामुळे जिल्ह्यात 11,793 शेतकऱ्यांना पिकाचे नुकसान झाले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पुरस्कार प्राप्त शेतकरी आता होणार लखपती, 75,000वरून थेट 3 लाख रुपये मिळणार. राज्यात दरवर्षी शेती व शेतीपूरक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यास अथवा संस्थेस कृषी विभागामार्फत विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकरी आतापर्यंत कांदा अनुदानापासून वंचितच. मागील वर्षी कांद्याचे दर कमी झाल्याने शासनाने कांद्याला 350 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. मात्र आतापर्यंत सोलापूर बाजार समितीने कांदा विक्री केलेल्या सुमारे 5,000 शेतकऱ्यांना आतापर्यंत अनुदानच मिळालेले नाही. त्यामुळे शेतकरी बाजार समितीत हेलपाटे मारून वैतागले आहेत.